जय श्रीराम विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सर्वांचे Sankalp Academy या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मित्रांनो, आपण काल एक नवीन टॉपिक चालू केला होता बघा, मसावि व लसावि. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं मसावि म्हणजे काय, लसावि म्हणजेच काय, मसावि कसा काढायचा, लसावि कसा काढायचा, हे पूर्ण गोष्टी मी तुम्हाला काल शिकवलेलं आहे. कालच्या व्हिडिओमध्ये हेच आपलं झालेलं आहे. तर आज आपल्याला पुढचे काही प्रश्न घ्यायचे. तर मित्रांनो, ते प्रश्न घेण्या अगोदर तुमच्यापैकी चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं मित्रांनो. ओके, चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करू. हे बघा, पहिला प्रश्न आहे आपला आजचा, बारा अठरा बारा अठरा आणि वीस चा मसावि व लसावि काढा. तर बाळा, मी तुम्हाला कालच शिकवलं मसावि कसा काढायचा, लसावि कसा काढायचा आहे, बरोबर आहे का? तरी आणखीन आपण काही ना काही प्रश्न घेऊ, म्हणजे तुमचं काय होणार या ठिकाणी, तुम्ही याच्यामध्ये परफेक्ट होणार आहे, बरोबर? चला तर या ठिकाणी बघा, पहिला प्रश्न बारा अठरा आणि वीस. बाळा, याचा मसावि काढणे लसावि काढणे. तर बाळांनो समजून घ्या तुम्ही. बाळांनो आता बघा, या तिन्ही संख्येला कोणत्या एका संख्येने भाग जातो ते पाहायचंय. आता तुम्हाला तर माहिती आहे, मी तुम्हाला एक कसोटी शिकवली होती बघा, दोनची कसोटी. काय होती दोनची कसोटी? ज्या संख्येच्या शेवटून शून्य दोन चार सहा आठ यापैकी एखादा अंक असेल तर त्या संख्येला दोनने भाग जात होता. बघा, पहा बरं आहे का याच्यात दोन? याला जातो भाग, याला जातो का? हो जातो, याला जातो. कशावरून ओळखलं? शेवटून शून्य दोन चार सहा आठ यापैकी एखादा अंक असेल तर त्याला दोनना भाग जातो. बाळा, या संख्येच्या शेवटून बाळा दोन बी आहे म्हणजे दोनने भाग जातो, आठ असल्यामुळे याला दोनने भाग जातो, शून्य दोनने भाग जातो, बरोबर बाळांनो? चला तर बघा, बे सखी बारा, बे नम अठरा, बे एक बे बे शून्य शून्य. बाळांनो आता बघा बरं, या तिन्ही संख्येला कोणत्या एका संख्येने भाग जातो का? जातो का भाग? सहा नऊ दहा नाही जात बाळा. परंतु दोन संख्या अशा आहे, सहा आणि दहा, त्याला एका संख्येने भाग जातो. कोणत्या? दोनने. तर देऊन द्यायचं दोनने भाग. बघा, बेत्रिक सहा याला जात नाही ना, नऊ आजरी तसा ठेवू आपण, बे पंचे दहा. बाळांनो एवढं समजलं का? देऊन द्यायचा भाग, जेवढ्या संख्येला जातो ना तेवढ्या संख्येनं देऊन द्यायचं आहे. बघा आता या तिन्ही संख्येला एका संख्येने भाग जातो का? नाही जात, ठीक आहे. परंतु बाळा बघा, या दोन संख्येला जातो बघा, तीनला नऊला किती जातो? तीननेच. मग बाळा मग बघ तू आता, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, पाचला जात नाही म्हणून पाच हजेरीच खाली जातात तसा. बाळांनो एवढं समजलं का? ओके. मग याचा मसावी काय लसावी काय तर पहा आता कसं तर बाळा मसावी बरोबर पाय पाय बरं या दोन्ही या तिन्ही संख्येला भाग गेलेले ना बाळा, बरोबर. म्हणजे हा त्याचा मसावी या दोन्ही गेलेला आहे का भाग? तिन्ही संख्येला गेला पाहिजे, दोन संख्येला नाही तिन्ही संख्येला, जेवढ्या संख्या दिलेल्या आहे त्या सर्व संख्येला भाग गेलेला पाहिजे. गेला का ना? नाही गेला. या तीनने गेला का? नाही गेला. म्हणजे या फक्त ह्या एका दोननेच ह्या तिन्ही संख्येला भाग गेलेला आहे, म्हणजे हा झाला त्याचा मसावी बाळा. आणि लसावी जर काढणे तुला तर सरळ सरळ टेन्शन घेऊ नको. हे जे अवयव आले का त्याचे, त्याचा गुणाकार म्हणजे त्याचा लसावी. ओके, बघ बरं, बे दोन्ही चार, चार त्रिक बारा, बारा एक बारा, बारा त्रिक छत्तीस, छत्तीस पाच एकशे ऐंशी. दाद्या किती? एकशे ऐंशी. लसावी किती आला इटा? एकशे ऐंशी. समजला का तुम्हाला प्रश्न? काही अडचण बाळा? ठीक आहे, ओके. तुम्हाला मसावी आणि लसावी काढता येईल आता? ठीक आहे, चला समोरचा प्रश्न घेऊ. तर बाळा बघा, सोळा, बत्तीस, छत्तीस, अठ्ठेचाळीस व छप्पन. बाळांनो याचा मसावी व लसावी काढणे, बाळांनो लक्ष द्यायचे, समजून घ्यायचे तुम्ही. हे बघा, अशी लहानात लहान संख्या पहा की बाबा त्या एका संख्येने या पाचही संख्येला भाग जातो, अशी संख्या पाहू शकता तुम्ही, किंवा मोठ्यात मोठी संख्या पहा, काही फरक पडत नाही बाळा. ठीक आहे, आपण लहानात लहान पाहू बाळा. लहानात लहान कोणती संख्या बरं ह्या पाचही संख्येला भाग जातो? एक आहे पण एक सोडून द्यायचं बाळा, एक सोडून दुसरी कोणती आहे? दोन. दोनने ह्या पाचही संख्येला भाग जातो. बे आठी सोळा, बे एक बे एक उरला बाळा, बे सखी बारा, पुन्हा बाळा बे एक बे एक उरला, बे आठी सोळा, पुन्हा बे दोन्ही चार, बे चौक आठ बाळा, पुन्हा बे दोन्ही चार, एक उरला, बे आठी सोळा. समजलं बाळांनो? ओके. आता बघा बाळांनो, आता किती ना भाग जाणार आहे? दोननेच जातो. हे बघा, बे चौक आठ, बे आठी सोळा, बे नम अठरा, बे एक बे बे दोन्ही चार, बे एक बे बे चौक आठ. बाळांनो एवढं समजलं का ते सांगा. या दोन्ही चारी पाचही संख्येला भाग गेला. मग आता एका संख्येने या पूर्ण संख्येला भाग जातो का बघा बरं? नाही जात. परंतु बाळा ह्या एका संख्येला याला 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 आणि याला दोनने भाग जातो बघा, दोनने भाग देऊन देऊ. बे दोन्ही चार, बे चौक आठ, नऊला जात नाही, नऊ आजरी सात तसा, बे सखी बारा, बे साती चौदा. ओके बाळांनो, मग आता बघा बरं काय होणार तर आणखीन बघा ह्या तीन संख्येला दोन दोनने भाग जातो, दोन्ही दोन देऊ, बे एक बे, बे दोन्ही चार, याला जात नाही हे नऊ तसा, बे त्रिक सहा, सात ॲजरी सात तसा. बाळांनो आता जातो का बघा बरं? हो, ह्या नऊला आणि तीनला एका संख्येने भाग जातो, कोणत्या? तीनने. मग तीनने भाग देऊन द्यायचं, एक ता तसा बाळा, दोन हजेरी ता तीन त्रिक नऊ, तीन एक तीन, सातला भाग जात नाही म्हणजे सात तसा ठेवला आपण. बाळांनो एवढं समजलं का? काही अडचण बाळांनो? ठीक आहे. तर बघा आता इथं काय होणार, मसावि जर काढायचा बाळा तर बघ या दोन्ही ह्या पाचही संख्येला भाग गेलेला आहे, यस गेलेला आहे, दोन घेऊन घ्यायचे बाळा. पुन्हा पाहायचं बाळा, ह्या दोन्ही ह्या पाचही संख्येला भाग गेलेला आहे, गेलेला आहे, हे दोन घेऊन घ्यायचे. मग यांचा गुणाकार बे दोन्ही चार, मसावि आला इथं चार. आणि बाळा लसावि जर काढायचं आहे तुम्हाला तर तुम्हाला काय करावं लागणार इथं बघा, या सर्व जे अवयव आले का बाळा, ज्याने भाग गेला का त्या संख्येला, त्या सर्व संख्यांचा गुणाकार करावा लागेल भाऊ. बघ बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस एक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस दोन्ही, अठ्ठेचाळीस दोन्ही म्हटलं बाळा तर शहाण्णव होणार आहे बाळा. किती होणार आहे? शहाण्णव, शहाण्णव त्रिक, शहाण्णव त्रिक, तीन सक अठरा बाळा. ठीक आहे, हे बघा लसावी बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस एक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस दोन्ही शहाण्णव. आणि बाळा शहाण्णव त्रिक, शहाण्णव त्रिक, ठीक आहे बाळा, शहाण्णव त्रिक म्हणलं तीन सक अठरा, हातचाला एक, तीन नाम सत्तावीस, सत्तावीस आणि एक अठ्ठावीस, दोनशे अठ्ठ्याऐंशी. ठीक आहे बाळा, शहाण्णव त्रिक दोनशे अठ्ठ्याऐंशी. आणि बाळा दोनशे अठ्ठ्याऐंशी का दोनशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे अठ्ठ्याऐंशी गुणिला सात बाळा का होणार आहे? दोनशे अठ्ठ्याऐंशी सात म्हणलं बाळा दोन हजार सोळा होणार आहे भाऊ. कसं तर बघ, साती आठी छप्पन, हातचाले पाच, साती आठी छप्पन, छप्पन आणि पाच एकसष्ट, हातचाले सहा, सात दोन्ही चौदा, चौदा आणि सहा बाळा वीस झाले, म्हणजेच त्याचा लसावी येणार आहे दोन हजार सोळा. बाळांनो क्लिअर झालं का तुमचं ते सांगा. आता समोरचा प्रश्न काय होता, तेवीस आणि त्र्याऐंशी याचा मसावि व लसावी काढायचा आहे. तर बाळांनो तुम्ही लक्षात ठेवायचे कधी पण मूळ संख्यांचा मसावि हा एक असतो आणि बाळा सहमूळ संख्यांचा मसावि पण एकच असतो. ठीक आहे, एकदा समजून घ्या बाळा, ह्या मूळ संख्या एकनेच भाग जातो, तेवीस एक तेवीस, त्र्याऐंशी एक त्र्याऐंशी बाळा. म्हणजेच काय झालं रे बाळांनो, इथं इथं झालं बाळा मसावि म्हणलं तर मसावि येणार एक आणि लसावी म्हणलं बाळांनो तर काय येणार इथं एक गुणिला तेवीस गुणिला त्र्याऐंशी. ओके, मग बाळांनो यांचा गुणाकार करणार बाळांना, तेवीस एक तेवीस, ठीक आहे बाळा. मग तेवीस एक तेवीस, तेवीसच होणार आहे. तेवीस गुणिला त्र्याऐंशी करू बाळा आपण. बघ तेवीस त्रिक एकोणसत्तर, तेवीस त्रिक एकोणसत्तर, हात चालले सहा, आणि बाळा तेवीस आठ, तेवीस आठ किती होणार एकशे चौऱ्याऐंशी, एकशे चौऱ्याऐंशी आणि सहा किती होणार एकशे नव्वद. बाळा एकोणावीसशे नऊ हा त्याचा लसावी आहे. क्लिअर झाला बाळांनो? ओके, चला समोरचा प्रश्न पाहू. काय बाळांनो आता त्रेसष्ट आणि एकशे पाच चा मसावि व लसावी काढा. चला बघा त्रेसष्ट व एकशे पाच. बाळा दोनने तर भाग जात नाही आला, एकने जातो पण एक घ्यायचं नाही बाळा, एकने जातो, दोनने जाणार नाही, तीनने जातो बघा. तीनची कसोटी काय रे बाळा, ज्या संख्येच्या अंकांची बेरीज ही तीनच्या पटीत आहे ना बाळा, त्या संख्येला तीनने भाग जातो. पहा बरं या अंकांची बेरीज तीनच्या पटीत आहे का, सहा आणि तीन नऊ, तीनच्या पटीत आहे, एक शून्य एक, एक पाच सहा, तीनच्या पटीत आहे, बरोबर बाळा. तीनने भाग जातो हे दोघायला बी, म्हणजे देऊन देऊ मग तीन दोन्ही सहा, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, एक उरला तीना पाचशे पंधरा. बाळांनो मग आता बघा बरं कोणत्या एका संख्येने भाग जातो का रे बाळाला? हो जातो. कोणत्या संख्येने जातो? सातने. सात त्रिक एकवीस, साता पाचा पस्तीस. बाळा आता जातो का रे? नाही जात बाळा. म्हणून आता बघा तिथं तसं राहू द्यायचं. आता या तीनने गेलेला आहे भाग दोघाले, तीन घेऊन घ्यायचे. बाळा या सातने गेलेला आहे का? यस गेलेला आहे दोघाला भाग, म्हणजे सात घेऊन घ्यायचे बाळा. मग तीना सात एकवीस, मसावी बरोबर किती आला? एकवीस आला बाळा. आणि आता लसावी जर काढायचा आहे त्या सर्व संख्यांचा गुणाकार बाळा. हे बघ तीना सात एकवीस, तीना सात एकवीस आणि बाळा एकवीस त्रिक त्रेसष्ट, एकवीस त्रिक त्रेसष्ट आणि त्रेसष्ट पाच, त्रेसष्ट पाच तीनशे पंधरा. कसं तर बाळा साठ पाच तीनशे आणि तीना पाचशे पंधरा, ते वरचे पंधरा म्हणजे तीनशे पंधरा तीनशे पंधरा होऊन जाणार दाद्या. इथे येणार आहे तीनशे पंधरा. किंवा बघ तुला तसं जमत नसेल तर बघ तीन आत एकवीस गुणिला तीन, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, पुन्हा गुणिला किती पाच, पाच त्रिक पंधरा, हातचाला एक, पाच एक तीस, तीस आणि एक एकतीस, तीनशे पंधरा. समजलं बाळा? ठीक आहे ना? ओके. बघा आता बाळा याला कोणत्या संख्येने भाग जातो पाहू. मसावी काढणे बघ त्याचा तीनशे छत्तीस, दोनशे बावन्न, तीनशे बावीस. बाळांनो बघा, बाळांनो मला सांगा, लहानात लहान संख्या पाहू आपण पहिले तर. दोनने भाग जातो का बाळा? याला जातो, दोनने भाग जातो, तर दोनने देऊन देऊ आपण भाग. हे बघा, दोनने काऊन गेला बाळा भाग, काऊन जातो? मी कसोटी सांगितलेले, ज्या संख्येच्या शेवटून शून्य दोन चार सहा आठ असतात अशा संख्येला दोनने भाग जातो. आणि बाळा या संख्यांना सर्व संख्यांच्या शेवटी काही ना काही आहे, शून्य दोन चार सहा आठ यापैकी एखादा अंक आहे म्हणून याला भाग जातो बाळा. बे एक दोनने भाग जातो, बे एक बे, एक उरला बे सखी बारा, एक उरला बे आठी सोळा बाळा. ठीक आहे का? बे एक बे, बे दोन्ही चार, एक उरला बे सखी बारा, पुन्हा बे एक बे, एक उरला बे सखी बारा, बे एक बे. ओके बाळा, काही टेन्शन नका घेऊ, समजलं असेल तुम्हाला सर्वांना. बघा बाळांनो, मग बघा आता इथं दोनने भाग देऊ आपण, बे आठी सोळा, दोनने जातो बाळा, तिन्ही संख्येला जातो का? नाही जात भाऊ. मग आता दुसरी संख्या पहा ना, चारने जातो का रे? नाही जात भाऊ. तीनने जातो का रे बाळा? नाही जात. काऊन नाही जात रे भाऊ? या अंकांची बेरीज तीनच्या पटीत पाहिजे ना. हे यांचं जमतं पण याचं जमत नाही ना. यांच्या अंकांची बेरीज तीनच्या पटीत आहे पण याची नाही, याची सहा आणि एक सात, सात आणि एक आठ, आठ हे तीनच्या पटीत आहे का? नाही, म्हणजे याला भाग जाणार नाही भाऊ. मग चार, चारना तर विशेष नाही, पाच नाही जाणार नाही, सहा नाही बाळा नाही बाळा, सात नाही देऊन पाहू आपण, सात दोन्ही चौदा, दोन उरला सात चौक अठ्ठावीस, आणि बाळा सात एक सात, सात एक सात, किती उरले खाली? पाच. मग पाच उरले छप्पन्न झाले, सात आठी छप्पन्न, आणि बाळा सात दोन्ही चौदा, सात दोन्ही चौदा, बाळा किती उरले? दोन सात त्रिक एकवीस. बाळांनो आता एका संख्येने या तिन्ही संख्येला भाग जातो का? नाही जात. बास बास एवढंच करा मग, नाही जात ना, ठीक आहे. आपल्याला फक्त मसावि विचारलेला आहे, चला आपलं काम झालं, पुढे देत नका बसू भाग. म्हणजे मसावि बरोबर बाळा ह्या दोनने गेलेला आहे भाग, तिन्हीला गेलेला आहे, याने गेलेला आहे, गेलेला आहे, म्हणजे या सर्व दोन्ही संख्यांचा गुणाकार करा, बे साती चौदा, याचा मसावि बरोबर किती आहे? चौदा. बाळांनो तुम्हाला समजलं का मसावि काय त्याचा चौदा आहे. क्लिअर झालं बाळांनो, काही अडचण तुम्हाला? ठीक आहे, ओके बाळांनो, याच्यानंतरचे काही प्रश्न आहे बाळा आपण ते समोरच्या व्हिडिओमध्ये घेऊ. धन्यवाद.